परमार्थ हा त्यामा भावार्थ येणे त्यामुचा सत्यात हे शरणांगत स्थापावा हो.
यासाठी केला होता टास, शेवटाच दिस गोड होयात निश्चितीने पावलं सवा. प्रभू रामचंद्र म्हणलेलं यासाठी केला होता टास रे लक्ष्मणा. अरे आपलं या ठिकाणी देवदेव कमी करा, पण आपल्याला जे शरण आलेलं आहे त्या बिभीषणाला राजेवर बसवा, असं माझ्या मालकाचं म्हणणं आहे. बरं, इथपर्यंत गोड कथा आहे. बोला.
हा काळावरी नवस नवशिले होते बहुत ते उपजावे सावकाश विभीषणा स्थापने.
आहे आणि काळ तोरप केल्या होता नवस, म्हणून या ठिकाणी बिभीषणाला आज लंकेचा राजा करायचा आहे, जगाचा मालक. अरे ज्याची सत्ता मुंगीपासून आहे तोला इतकं लहान व्हावं लागतो. आम्हाला चार ओव्या आल्या तो आम्हाला वाटतो ह्याला बोलावं त्याला बोलावा. अरे या ठिकाणी अभिमान नसला पाहिजे, जिथं अभिमान आहे तिथं देव नसतो. इथपर्यंत कथा आहे. चला पुढं,
माझ्या डोळ्याची धनी स्वामित्र पुरवे धड करोने बिभीषणा बेसिंचन गारूढ सिंहासने मददाविती.
चला चला झोड करोनी रे. ए बिभीषणा, माझ्या डोळ्याचं आज पांगलं फिटलं, झड करून आज काय खरं, आज लवकर म्हणले बिभीषणाला गादीवर बसव, असा प्रभू रामचंद्र बोललेला आहे. बोला.
सिंहासनी शरणांगता रुढला न देखता मज होतसे परमावस्था बोले सर्वतान बोलवे.
ए बिभीषणाचा या ठिकाणी बाबा मला चैन पडेना, कसा सोडून गेला राम मला. सुशित चाललं तिथं चाललेलं आहे, सीता म्हणतात, पण मला चैन पडाना की माझ्या डोळ्यानं बिभीषण गादीवर बसला पाहिजे, असा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलतोय. बोला दादा.
ऐसे बोलता रघुनाथ अभिषेक लागी त्वरित स्वामित्र सिद्ध झाला ते हर्ष तो स्वानंदे.
चला. आयुष्य बोलता रघुनाथ हर्षला, बिभीषण बघितलेला आहे, बिभीषणाला झाला, लक्ष्मणाला झालेला आहे. अरे बाबा, ह्या कलियुगामध्ये दोन गोष्टी आहेत बरं का बडे बाबा, तुम्ही सगळ्यापेक्षा आमचे वडीलधारी आहेत, आई तर रती महारथी आहेत बघा. प्रभू तुम्ही महिषाची या मूर्ती, मी दुबळा आरशी तसे. आता तुमचं नाव का घेतो, तुम्ही वरिष्ठ आहेत, आहेत वरिष्ठ म्हणून घेतला, सगळे आम्ही मूर्ती प्रभूच्या आहे. म्हणून या ठिकाणी माणसाला काय केलं पाहिजे, दया क्षमा त्याती भगवंताची वस्त आहे. टाळ्या वाजवून सांगतो पण लय बोलते. चला.
ते देखोनी बिभीषण झाला त्यात उद्विग्न श्रीराम नय आपण सांग्या विषिंचन स्वामित्रा.
आ या ठिकाणी सांगितलेलं आहे, आनंद झाला बिभीषणाला आणि या लक्ष्मणाला सुद्धा जे साहित्य पाहिजे पूजेला, हा काय पाहिजे सगळं, साखर तूप दही दूध, तुला काय माहिती. आणि या ठिकाणी लक्ष्मण तयारीला लागला कुठपर्यंत.
या शब्दाचा कवन हेता म्हणून झाला चिंता क्रांत. अभिषेकान स्त्रिय गुणात म्हणून स्पुंदता ती दुःखी.
अरे त्या ठिकाणी बाबा हे अर्थ का, कशाला या ठिकाणी लक्ष्मण का माझी पूजा करू लागला? बिभीषण फुंदू फुंदू रडू लागला, डोळ्यावर अश्रू आलेला आहे बाबा. अरे माझा जीवाचा घड, माझा जीवाचा काळी ज्या ठिकाणी काय आहे ना बर का, दुःखामध्ये पडलेला आहे. चला दादा
कोण असे पुसू हा विचार कोण जाणेल अंतर.
अंतर
शोभावया स्त्रिय भुवीर काय विचार पै झाला.
आता कोणाशी पुसो विचार, काय वेईना रघुनंदन. एकच मिनिट घेतो सज्जन. अरे नऊ महिने नऊ महिने नऊ दिवस लहानाचं मोठं केलं त्या ठिकाणी आई वडिलांना, आणि त्या आईला विचार आपल्या मुलासाठी काय काय केलं, आणि तोच मुलगा जर आईला जर नीट बोलत नसला तर तशी अवस्था कुणाची?
म्हणून
अरे रामाची आणि बिभीषणाची झाली. बोला
सांडोनिया रघुनंदन सर्वता राजन करी जाण न पाहे मी लंका भुवन सुख कोण अभिषेका.
जाण जाण रे चलाय. अरे त्या ठिकाणी बिभीषण म्हणलाय मला करायचं काय बाबा? अरे तो प्रभू रामचंद्र सोडून मी राज्य बसू कशाला? महारुद्र महाराज. हा, मी सदा सांगत असतो बरं का, सगळे सारखेच असले पाहिजे. हा, आता ओव्या आहेत मला वाटतं बरं का, सगळ्यांनी समसमान दहा अकरा दहा अकरा पाच पाच ओव्या द्या बरं का. तसं
म्हणून म्लान वदन अत्यंत झाला विभीषण ते देखून या वायुनंदन पुष्या कुटी.
ईशाईन चलाय. अरे त्या ठिकाणी बारीक झाला, चारा नारा पडला. माणसाचे काम जर नाही झालं, एखादा माणूस जर शब्द बोलला तर त्या माणसाचा चारा पडतो. बिभीषण या ठिकाणी नाराज झाला, डोळ्यावाट अश्रू यायलेला आहे. अरे जन सहा महिने ताटातूट झाली होती, तो हनुमानजी माझ्या बिभीषणकडे बोलून काय म्हणला,
विभीषणा सर्वज्ञ समयाला विसिंचन आते दिसतो म्लान वदन हिरंचना लक्षणा.
ए बिभीषणा याजसाठी रे केला होता किती आम्ही आठास समय आला रे बिभीषणा, का तू विघ्न झाला, का तुझा चारा पडला? अरे का झालं मुंडे साहेब, बालासाहेब चला पुढं
त्या ऐकोनी त्यांचे वचन येरे घातले लोटांगण.
लोटांगण.
सद्गुरु विनांत्र ज्ञान जाणता नासेना.
अरे ऐकोन या हनुमंताचे वचन साष्टांग घालिले लोटांगण. साष्टांग लोटांग कसं असतं बरं का, काना एवढी काठी उंच आहे, जशी पडते त्याची साष्टांग लोटांगण असतं बरं का. आता मी दोन तीन काय दोन तीन वर आलोच नाही बाबा, हा आलोच नाही म्हणले. आता माझे बोलता बोलता चुकत असते. म्हणले त्या शिंदे महाराजाला येऊ द्या, म्हणले त्याला विचारायचे, विचारा काय विचारायचे
ऐके स्वामी वायुनंदना नाम्या दापिले लक्ष्मणा हो.
आपण आपण
ते अभिषेकावे विभीषण तेने मनाची चिंता.
आयुष्य ऐकोन या वायुनंदन त्याने समजा चुकावाला बिभीषण. इथपर्यंत गोड कथा आहे बरं का. आणि या ठिकाणी तुम्ही सांगितलं चंद्र भगवान की जय. चला.